चर्चा सुरू मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मला सूचना दिली,
स्वतः सांगितलं आणि स्वतः देणार पण नाहीत असं त्यांनी सांगितलं.
देणार पण.
काय एकंदरीत घडामोडी झालेल्या आहेत.
खरं म्हणजे ज्या घडामोडी चाललेल्या आहेत या अतिशय सकारात्मक सुरू आहेत, त्यामुळे फारसं त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही आहे. परंतु आपल्या सर्वांनाच हे ज्ञात आहे की गोकुळ दूध संघ आमचे नेते महादेवरावजी महाडिक साहेब यांच्या ताब्यामध्ये 25 वर्ष होता. खूप चांगल्या पद्धतीनं संघ चालवला होता, खूप चांगल्या पद्धतीनं ठेवी होत्या, चांगला दर दिला जात होता आणि नावारूपाला आणण्याचं काम महाडिक साहेब आणि PN Patil साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी झालेलं होतं. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तथाकथित तिथल्या काही मंडळींनी एकत्रित येऊन महाविकास आघाडीचं पॅनल महाडिक साहेब आणि PN Patil साहेब यांच्या विरोधात उभा केला आणि एकत्रित येऊन त्यांनी ही निवडणूक लढवली आणि तो संघ त्यांच्या ताब्यामध्ये गेला. परंतु आता या आत्ताच्या कालावधीमध्ये कसा कारभार चालला आहे हे सगळं सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे माझ्यासारख्याला एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला असं वाटतंय की आता महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे तर महायुतीचाच त्या ठिकाणी अध्यक्ष व्हावा अशी माझी इच्छा आहे. आता ज्या काही घडामोडी होत आहेत, डोंगळे साहेबांनी आपल्याला काय सांगितलंय, मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय काय बोललेले आहेत ते आता आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. बघूया, सकारात्मक विचार ठेवून आपण पुढे चाललेलो आहोत.
कोल्हापूरचं राजकारण खरं तर वेगवेगळं पाहायला मिळायचं, मात्र आता त्या ठिकाणी Mahayuti आणि
यापूर्वी आपण भेट घेतली.
परत सांगा.
कोल्हापूरचं राजकारण हे गटातटाचं यापूर्वी देखील पाहायला मिळालं, मात्र आता गोकुळमध्ये mahavikas aaghadi आणि Mahayuti अशा पद्धतीचं राजकारण आहे.
हे पहा, यापूर्वी गटातटाचा म्हणण्यापेक्षा चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून महाडिक साहेब, PN Patil साहेब, नरके साहेब यांनी हा संघ नावारूपाला आणला अगदी जागतिक स्तरावर. हे आघाडीचं सरकार आल्यावर हे कोणी केलं तर इथले जे माजी पालकमंत्री होते त्यांनी ती शक्कल लढवली आणि मग मुख्यमंत्री महोदयांच्या त्यावेळच्या मुख्यमंत्री महोदयांचा आधार घेऊन त्यांनी महाविकास आघाडीचं पॅनल केलं आणि म्हणून आता त्याला तसं स्वरूप आलेलं आहे. मग आताही त्याच पद्धतीनं पुढे जावं लागेल की आता महायुतीचा अध्यक्ष व्हावा ही सगळ्यांची भावना असणं स्वाभाविक आहे.
खरं तर या गोकुळवर महायुतीचा अध्यक्ष व्हावा यासाठी आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. अजितदादांनी हा विषय इथंच थांबवा अशा पद्धतीने सूचना केल्या होत्या, तरी देखील आता महायुतीचा अध्यक्ष
हे पहा, भेटी आम्ही सगळ्यांच्याच घेतलेल्या आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय या सर्वांच्या भेटी झालेल्या आहेत, परंतु आता त्यामध्ये काय बोलणं झालंय किंवा काय घडामोडी झाल्या हे मला आता जाहीररित्या सांगणं आता योग्य वाटत नाही.
यामागं मग महाडिक पॅटर्नच आहे का?
गोकुळमध्ये आता गोकुळमध्ये पुन्हा महाडिक पॅटर्न.
मी सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी न बोलणं हे योग्य आहे.
खरं तर गोकुळमधला हा मोठा भूकंप म्हणावा लागेल, कारण स्वतः अरुण डोंगरे अध्यक्ष असताना ते म्हणतायत.
हे वस्तुस्थिती आहे की आता परिस्थिती जशी सोपी वाटत होती तशी आता राहिलेली नाही. जे पूर्वीचे नेते होते त्यांनी काय आता त्यामध्ये त्यांच्या भूमिका आहेत, परंतु जसं त्यांना वाटत होतं तसं आता चित्र राहिलेलं नाही, कारण स्वतः डोंगरे साहेबांनीच कबूल केले की मी राजीनामा देणार नाही. तर आता पुढे काय होते बघूया.
अरुण डोंगरेंनी बोलत असताना
कारण ते आता
नो कमेंट्स.
खरं तर अदृश्य चपला आधी पाहायला मिळायच्या, मात्र आता चपला तिथं उघड येतात असं देखील त्यांनी म्हटलंय.
उघड उघडपणे राजकारण गोकुळमध्ये.
अदृश्य
अदृश्य चपला
राजकीय
राजकीय चपला या गोकुळमध्ये अदृश्य होत्या, आता मात्र त्या उघड उघड दिसत आहेत.
या पाहायला मिळायच्या, मात्र आता उघड दिसत आहेत असं अरुण डोंगरेंनी
नाही, अजूनही त्याच्या पाठीमागं काय अदृश्य शक्ती आहेत. उघड काही दिसत आहेत, काही दिसत नाही, त्या अदृश्य शक्ती आहेत. आणि म्हणून मी सांगितलं की चांगला निकाल कोल्हापूर दूध संघाच्या जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून, शेतकरी दूध उत्पादक सभासदांच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय होईल असा मला विश्वास आहे.
काय करणार
आम्ही वेट अँड वॉच करतोय. गोकुळ दूध संघामध्ये आमचा सहभाग आहे. आमच्या शोमिका महाडिक संचालिका आहेत, Mahadevrao Mahadik याचं नेतृत्व पूर्वी करत आलेले, तर आजही करणार आहेत आणि उद्याही करणार आहेत. त्यामुळे आता त्यावर काही कमेंट्स नाही.
सर्व झाल्यानंतर गोकुळकर पक्षात सांगितलं याचा एक पाऊल म्हणून जाईल का?
त्यात अनेक पावलं पुढे गेलेलो होता. सगळं झाल्यानंतर आपल्या लक्षात
जवळपास सत्तांतर झालं असं म्हणता येईल.
मी नो कमेंट्स.
संतानाची गोकुळमध्ये सुरुवात आहे. आता जिल्हा बँकेची इलेक्शन सुरू आहे, स्थानिक स्वराज्य महायुतीची ताकद वाढत असेल.
नाही, हे पहा, येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिका या सगळ्या निवडणुकांमध्ये Mahayuti म्हणूनच पुढे गेलं पाहिजे. महायुतीचा झेंडा महापालिकेवर लागला पाहिजे, महायुतीचा झेंडा जिल्हा परिषदेवर लागला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या सगळ्या वाटाघाटी, चर्चा सगळ्या सुरू आहेत.
विमानतळासंदर्भात उद्यापासून नागपूरचा सुरू काय काय डेव्हलपमेंट?
कोल्हापूरच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला असं म्हणावं लागेल. आपल्याला कदाचित लक्षात असेल की कोल्हापूरचं विमानतळ 15 वर्षे बंद होतं. 2014 ते 19 ज्यावेळी मी लोकसभेमध्ये निवडून गेलो आणि आपण खूप त्याच्याशी पाठीशी मेहनत केली आणि त्यावेळी या विमानतळाला 274 करोड रुपये मंजूर झाले. एक अद्ययावत असं कोल्हापूरच्या नावाला रूपाला साजेल असं विमानतळ इथं झालेलं आहे. एक विमान सेवा सुरू होण्यासाठी सुद्धा वरिष्ठांचं थोडंसं नकार होता की कोल्हापूरमधून विमान चालू शकणार नाही किंवा त्याला फार रिस्पॉन्स मिळणार नाही. मी त्यावेळी जबाबदारी घेतली होती की 6 महिन्याचे ॲडव्हान्स पैसे आम्ही देतो, परंतु विमानसेवा चालू करा. आणि आज बघता बघता 1 2 3 4 5 6 करत आज जर आपण बघितलं तर आज कोल्हापूर नागपूर, मी 2 महिन्यापूर्वी साधारण मला वाटते मार्चमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की नागपूर गोवा गुजरातमध्ये सुरत अशा विमानसेवा आपण चालू करतो आहोत. त्यातलं एक आज सुरुवात होते, म्हणजे कोल्हापूर नागपूर आणखीन त्यामध्ये भर पडलेले आहे आणि आणखीन 3 विमानसेवा सुरू होत आहेत. कोल्हापूर हैदराबाद, कोल्हापूर बेंगलोर इंडिगोची पण आहे आणि हैदराबाद बेंगलोर आता स्टार एअरवेजची सुद्धा सुरू झाली. आठवड्यातून 5 दिवस कोल्हापूर नागपूरची विमानसेवा स्टार एअरवेजची सुरू होते. आपल्याला कोल्हापुरातून मराठवाडा विदर्भात जाण्यासाठी कुठलंही साधन म्हणजे रस्ता आपण पाहिलं तर जवळजवळ 8, 10, 12 तास लागतात. रस्ते चांगले असले तरी खूप मोठा प्रवास आहे आणि म्हणून इकडून विमानसेवा सुरू व्हावी. खूप मोठ्या प्रमाणात लोकांची येण्याची कोल्हापूरला इच्छा असते, कोल्हापूरचे लोक त्या भागात जातात आणि त्यामुळे ही विमानसेवा आज सुरू होते कोल्हापूरकरांच्या सेवेसाठी. त्याचा खूप मोठा फायदा कोल्हापूरकरांना होईल.